हाय, मी Manisha तुम्हा सर्वांचं माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. आता माझ्याकडे आहे हा कद्दू, कारण आम्ही भाजीसाठी आणला होता, पण भाजी आमच्याकडे बिलकुल खाल्ली जात नाही, कारण मला आणि वेदांतला कद्दूची भाजी बिलकुल आवडत नाही. तुमच्याकडे पण मुलं वगैरे असतील नाही, तुम्हाला पण भाजी आवडत नसेल तर आजचा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. जर कद्दू घरामध्ये असेल तर प्रत्येक वेळेस त्याची भाजीच काय म्हणून बनवायची, तर भाजी व्यतिरिक्त खूप साऱ्या याच्या रेसिपीज, गोड रेसिपीज जसं की कद्दूचा हलवा वगैरे खूप साऱ्या रेसिपीज बनवता येतात. पण आज तुमच्यासोबत एक चटपटीत रेसिपी बनवते जी मुलांना टिफिनला देऊ शकतात, तुम्ही सकाळी सकाळी ब्रेकफास्टसाठी सुद्धा करू शकतात. कारण कद्दू जर छोटा साईजमध्ये असला तर भाजी एक दोघांपुरती डब्यापुरती होते, पण मोठा असेल तर मग करायचं काय. तर चला या कद्दूपासून एक छान अशी रेसिपी बनवूयात. इथे मी एक छोटासा कद्दू घेतलाय, त्याचबरोबर हिरवी मिरची घेतली आठ ते नऊ, कढीपत्ता, लस अद्रक घेतले, कोथिंबीर, लसण आणि टोमॅटो एक आणि कांदा. हिरवी मिरची, अद्रक, कढीपत्ता, कोथिंबीर आणि लसण यांची एक पेस्ट बनवून घ्यायची जी आपल्याला नंतर वापरायची आहे. तर हे साईडला ठेवूयात, दुसरे मसाले बघूयात. तिखट तर घेतले, आता मसाल्यांमध्ये इथे मी ओवा घेतला आहे अर्धा चमचा एवढा, हळद घेतली, त्याचबरोबर चवीनुसार मीठ आणि इथे शेंगदाण्याचं कूट घेतले, थोडीशी साखर. आता शेंगदाण्याचं कूट नाही वापरलं तरी चालेल, पण आमच्या इकडे वापरतात त्यामुळे मग मी पण घेतले. इथे घेतलं मी अर्धी वाटी एवढं दही आणि त्याचबरोबर आपल्याला तेलसुद्धा लागणार आहे. तुम्ही हवं तर तूपही वापरलं तरी चालेल, तेल किंवा तूप दोन्हीपैकी एक कोणतेही घेऊ शकतात. आता भाजी बनवायची नाही तर इथे पीठ लागणार आहे, तर इथे मी गव्हाचं पीठ दीड वाटी एवढं घेतले आणि याच्यासोबतच आपल्याला अजून पण पीठ लागणार आहे, तर एकाच वाटीनं प्रमाण घेतले मी. तर इथे डाळीचं पीठ आणि ज्वारीचं पीठ दोन्ही पाव पाव वाटी एवढं घेतले. दीड वाटी गव्हाच्या पिठामध्ये हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता या पिठामध्ये मसाले टाकायचे, तर आपण हे प्लेटमध्ये जेवढे मसाले काढून ठेवले होते ते सगळे मसाले यामध्ये टाकायचे. त्याच्यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट आणि कद्दू आपल्याला खिसून असा टाकायचा आहे, थोडासा मोठा खिसा, जेणेकरून याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. इथे जे दही घेतलं आहे आता ते थोडंसं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण थोडंसं पातळ झालं की यामध्ये सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स होईल म्हणून. चला आता यामध्ये सगळे जे आपण कट करून व्हेजिटेबल्स घेतले होते, जसं कोशिंबिरीसाठी लागतात, तर मी ते दाखवते. हिरवी मिरची, टोमॅटो, कांदा आणि काकडी हे सगळं यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला, कारण कोशिंबीर बनवायची आहे तर त्याच्यासोबत खायला थोडंसं दहीऐवजी आपण कोशिंबीर बनवूयात.
बरं, जोपर्यंत आपली कोशिंबीर तयार होईल तोपर्यंत पटकन आपल्या चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. आता सगळे व्हेजिटेबल्स यामध्ये टाकलेत. आता यामध्ये थोडीशी साखर आणि मीठ टाकायचे. इथे छोट्या चमच्याने एक चमचा एवढी साखर टाकली आणि दही आंबट किती आहे त्यानुसार यामध्ये मीठ टाकायचं. जर दही खूप जास्त आंबट असेल तर मीठ थोडंसं जास्त टाकायचं. ते मिक्स करून घेऊयात. झाली. तुम्ही हवं तर याला वरतून जिरे, कढीपत्ता आणि थोडंसं लसण टाकून फोडणी दिली तरी पण छान लागते. तर इथं मी काही फोडणी देत नाही आहे, फक्त अशी साधीच कोशिंबीर बनवून घेते. चला, आपली कोशिंबीर तयार झाली. आपण बाकीचं बनवायला घेऊयात. यामध्ये कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचा जो ठेचा बनवला होता आपल्याला तो टाकून घ्यायचा आहे. तुम्ही हिरव्या मिरचीच्या ठिकाणी लाल तिखट पण वापरू शकतात, पण लाल तिखटापेक्षा हिरवी मिरचीमध्ये छान बनतात. इथे कद्दू जो आहे तो बारीक असा खिसून घेतला आहे. तर आता आपल्याला हा कद्दू जो आहे तो या पिठामध्ये मिक्स करायचा आहे आणि एक आपला गव्हाच्या पिठाचा गोळा जसा असतो तसा आपल्याला गव्हाच्या पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आणि याचा एक चांगला घट्ट असा पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. चला तर मग मी पीठ वगैरे मळून घेते सर्व साहित्य मिक्स करून आणि त्यानंतर तुमच्यासोबत शेअर करते. इथं पीठ मी चांगलं मळून घेतले. आता या पिठाला आपल्याला वरतून थोडंसं तेल लावायचं आहे. तुम्ही पीठ घट्ट बनवलं तर त्याच्या लाटून अशा पोळ्या बनवू शकतात आणि पातळ बनवलं तर थापून याचे धपाटे बनवू शकतात. तुमच्या आवडीनुसार पीठ घट्ट आहे पातळ आहे त्यावरती तुम्ही ठरवा. तर आता इथे मी मीडियम पीठ बनवले, खूप जास्त घट्ट पण नाही खूप जास्त पातळ पण नाही, म्हणजे याच्या लाटूनसुद्धा बनवता येतात आणि थापूनसुद्धा बनवता येतात. तर आता ज्याची त्याच्या आवडीनुसार तुम्ही बनवू शकता. चला, आपलं पीठ तयार झाले. आता आपण याला पोळीपाटावरती थापून घेऊयात. इथे मी पोळीपाटावरती एक कपडा घेतलाय, पांढरा ओला करून घेतलाय. त्यावरती थोडंसं असं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे या कपड्याला खाली जे आपलं पीठ आहे ते चिटकू नये म्हणून. हाताला थोडंसं तेल लावायचं आणि एक छोटासा गोळा घ्यायचा. तुम्ही लहान मोठा केवढाही घ्या, तुम्हाला जसे बनवायचे. आता भरपूर जणांसाठी बनवत असाल तर छोटे छोटे बनवायला खूप जास्त वेळ लागतो, त्यामुळे मग थोडेसे मोठे बनवू शकतात. आता आकार तुम्ही कोणताही देऊ शकता तिथं.
आणि असं आपल्याला थापून घ्यायचे. पूर्ण थापून झालं ना, यावरती जर पांढरे तीळ लावले तर अजून छान लागतात खायला, पण तुमच्याकडे असतील तर लावा, नसतील तर नाही लावले तरी चालेल. आता जेव्हा आपण असं थापून घेतो तेव्हा थोडंसं वेळानंतर हे आपल्या हाताला चिटकायला लागतं, तर थोडंसं तेल किंवा पाणी घ्यायचं, याच्यावरतून असं लावायचं. साईज तुम्ही छोटी मोठी कशीही ठेवू शकतात. चला आपलं इथे बनवून झाले आणि मी गॅसवरती तवा पण ठेवला आहे अगोदरच, तर आपलं भाजून घेऊयात. आता आमच्या इकडे धपाटे जर बनवले, कोणतेही बनवा, तर त्याला मध्ये असे छोटे छोटे होल पाडले जातात, पण मी इथे काही पाडत नाही. वरतून तुम्ही कोथिंबीर किंवा दुसरा असा मसाला पण लावू शकता. चला याला मी वरच्या साईडला चांगलं असं तेल लावून घेते, जेणेकरून आपल्या तव्याला हे खाली चिटकू नये म्हणून. चला आता हे छान असं बनवून तयार झाले, आपण याला तव्यावर टाकून घेऊयात. चला तवा आपला गरम झालेला आहे, त्याच्यावरून वाफ निघते, तर तव्यावरती थोडंसं असं तेल टाकून घेऊयात. तुम्ही हवं तर ब्रशनं पण टाकू शकता. आता याच्यावरती जो आहे तो आपला कपड्यावरला धपाटा टाकायचा आणि हळूच काढून घ्यायचा. काढून घेतला की लगेचच वरच्या साईडला आपल्याला याला तेल लावून घ्यायचे, जेणेकरून कोडेजली जाऊ नये आपली जी धपाटा आहे ते. हे पहा, तेल लावून घेतलं. आता याला एक ते दीड मिनिट असंच ठेवून द्यायचं. एक ते दीड मिनिटानंतर आपल्याला याला पलटवून घ्यायचे. चला पाहूयात की खालच्या साईडनं आपला भाजलेला आहे का नाही ते. जर असं उचलत नसेल ना तर समजायचं की थोडासा कच्चा आहे. एक मिनिट अजून राहू द्यायचं आणि एका मिनिटानंतर पुन्हा पलटवायचं. तर आपला चांगला भाजलेला आहे, त्यामुळे याला पलटवायची काही हे नाही. पहा खूप छान असं पलटवून झालाय. आता आपल्याला याला दोन्ही साईड भाजायचे. आता ही खालची साईड आपण पलटवून घेतली तोपर्यंत आपण दुसरं धपाटा करून घ्यायचं राहतो, म्हणजे पटपट आपलं तयार होतं. आणि आता वरची साईड आपली छान भाजते, खालची साईड आपली छान भाजेपर्यंत याला राहू द्यायचं. चला आता पलटवून पाहूयात की दुसऱ्या साईडनं आपला भाजलाय का नाही. आणि छान असा भाजून तयार झालाय. आता एक एकदा वरची साईड भाजली की आपला जो आहे तो धपाटा बनवून तयार झाला. कद्दूची भाजी आवडत नाही तर असं काही ना काही बनवू शकतात, किंवा दही आणि रवा मिक्स करून त्याचे छान असे अप्पे बनवू शकतात. कद्दूपासून खूप साऱ्या रेसिपीज बनवता येतात. चला तर मग आपला दोन्ही साईडने जो आहे तो खरपूस असा भाजून तयार झालाय. पहा छान असा भाजून तयार झालाय. याला मी काढून घेते.
पहा, खूप छान असा मस्त बनवून झालाय. चला तर हे काढून घेते आणि तोपर्यंत माझा दुसरासुद्धा बनवून झालाय, तो पण तुमच्यासोबत शेअर करते. आता दुसरा जो आहे तो मी असा चौकोनी आकारामध्ये बनवला आहे. तुम्ही हवा तर गोल कोणत्याही आकारात बनवा. माझा चौकोनी बनवला आहे. हा पण पहिल्यासारखाच आपल्या तव्यावरती भाजून घेऊयात. तव्यावरती थोडंसं तेल लावून घेऊयात. मुलांना टिफिनला देणार असाल तर तुम्ही असे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये किंवा आकारामध्ये बनवून द्या, मुलांना खूप जास्त आवडतात. आणि मोठ्यांसाठी बनवत असाल तर मग कसेही बनवले तरी चालतील. आता वरतून याला पण थोडंसं तेल लावून घेऊयात. अगोदरचा जसा आपण भाजून घेतलाय त्याचप्रमाणे आपल्याला हा सुद्धा भाजून घ्यायचा आहे. चला आता याला पण आपण पलटवून घेऊयात. आता दोन्ही साईडनं आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे.
हा पण आपला दोन्ही साईडने भाजून तयार झाला आहे. आता गरम गरम धपाट्यासोबत तुम्ही दही खाऊ शकतात किंवा टोमॅटो सॉस लावून भारी लागतो. आणि जर ताजं ताजं लोणी असेल त्यामध्ये थोडीशी शेंगदाण्याची चटणी टाकायची आणि याच्यासोबत खायची, खायला खूप भारी असं खमंग लागतं. तर आजची रेसिपी आपली छान बनवून तयार झाले व रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हीसुद्धा नक्की अशीच बनवून पहा. चला तर मग पुन्हा भेटूयात. बाय.